मराठी चित्रपटसृष्टीतील हास्याचे बादशहा, पद्मश्री महाभूषण पुरस्कार प्राप्त अशोक सराफ यांचा सपत्नीक भव्य नागरी सत्कार उलवे येथील भूमिपुत्र भवन येथे संपन्न झाला. हा सोहळा शेलघर येथील यमुना सामाजिक शैक्षणिक संस्थेच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाला वनमंत्री गणेश नाईक, माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे, खासदार सुनील तटकरे, माजी खासदार रामशेठ ठाकूर, जयंत म्हात्रे, बबनदादा पाटील यांच्यासह अनेक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सोहळ्याचे प्रमुख संयोजक महेंद्र शेठ घरत आणि शुभांगीताई घरत यांचे नियोजन, संघटन कौशल्य व सामाजिक बांधिलकीचे सर्वांनी मनापासून कौतुक केले. कार्यक्रमात अशोक सराफ यांच्या अभिनय प्रवासाचा व समाजासाठीच्या योगदानाचा गौरव करण्यात आला. नागरी सत्कार म्हणून त्यांना मानाचा मुजरा देण्यात आला. यावेळी अशोक सराफ म्हणाले, मी अनेक सत्कार अनुभवले आहेत, पण उलव्यातील हा नागरी सत्कार मी आयुष्यभर विसरणार नाही. समारोपाच्या वेळी महेंद्र शेठ घरत यांनी सर्व मान्यवर व नागरिकांचे आभार मानले आणि पुढील सामाजिक सांस्कृतिक उपक्रमांचे आयोजन करण्याचा संकल्प व्यक्त केला.
या कार्यक्रमासाठी आवर्जून ज्यांचा सत्कार आहे ते आपल्या सर्वांचे लाडके अभिनेते, गेली 60 वर्ष, 6 दशक जे मराठी चित्रपटसृष्टीमध्ये, सिनेसृष्टीमध्ये नाटक आणि सिरियलच्या माध्यमातून ज्यांनी काम केलं ते अशोकराव सराफ यांना पद्मश्री मिळाल्याबद्दल आपल्या सर्वांच्या वतीनं आजचा सत्कार आहे. जोरदार स्वागत दोघांचं करूया. निवेदिता ताई सुद्धा आलेले आहेत. त्याच्याच बरोबर त्यांचा जसा 6 दशकाचा प्रवास आहे, तसाच हे आमचे इथले जे स्थानिक नेते आहेत, गणेशजी नाईक साहेब, सुनीलजी तटकरे साहेब खासदार, रामशेठ ठाकूर साहेब यांचा तिघांचा पण सत्कार सुशीलकुमार शिंदे साहेबांच्या हस्ते आहे. का हे सुद्धा आमच्याकडे 50-55 वर्ष काम करतात, हे सुद्धा आमच्यासाठी नायक आहेत आणि मग त्यांचा सुद्धा सत्कार आपण आज आयोजित केलेला आहे. नाटक, पिक्चर, सिनेमा हे जे तुमचं सिरियल सगळीकडं आणि अशोक सराफ नाव माहीत नाही असं महाराष्ट्रात नव्हे तर मराठी माणूस या जगाच्या पातळीवर सापडणार नाही. आणि म्हणून त्यांना पद्मश्री मिळाल्यानंतर मी एक त्यांचा अतिशय चाहता आहे, डायहार्ड फॅन आहे आणि त्यांचा सत्कार करावा. आणि सत्कारासाठी माणसं कोण, तर ही माझ्या डोक्यात आलं. गणेश नाईक साहेबांचा आम्ही संघर्ष पाहिला. जेव्हा शेकाप काँग्रेसचं फार मोठं प्राबल्य होतं तेव्हा ते शिवसेनेच्या माध्यमातून इकडे शाखा काढायचा प्रयत्न करत होते. जितू समोर बसलाय, फार दगडफेक व्हायची. प्रतिकूल परिस्थितीमधून हा माणूस आला, लढला, लढवया आणि या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पुढे जाण्याचं काम केलं. आणि म्हणून त्यांचा 50-55, त्यांना 75 झाले, त्यांचा सुद्धा 50-52 वर्षाचा हा संघर्षाचा इतिहास राहिलेला आहे.
निवेदिता ताई, या जोडीचा सराफ साहेबांचा संबंध सत्कार होत असताना साहजिकच त्यांच्या मागं मगाशीच निवेदकाने सांगितलं की अगदी पूर्णपणानं पाठीशी उभं राहून पूर्ण सहकार्य करणाऱ्या आणि त्यांना पुढं येण्याच्या दृष्टीने पूर्ण त्यांचं महत्त्व आहे अशा निवेदिताई आज या सत्काराला हजर राहिलेले आहेत. खरं तर महेंद्र घरतानी एक फार मोठं काम आमच्या उलवा, नोट आणि पनवेल उरणच्या दृष्टीने केलेलं आहे की आपला इतका भरगच्च फार मोठा सर्वांना हवा हवासा वाटणारा असा सत्कार इथं आयोजित केलेला आहे. म्हणून महेंद्र घरताला पण मी धन्यवाद देतो. ते टीव्हीवर सिरियल चालू आहे ना अशोक मामांची, तर सत्कार करताना त्यांनी कुणाच्या हस्ते करावं, मला अध्यक्ष म्हणून ठेवलं त्यांनी. खरं तर मी अध्यक्ष घरचाच आहे, तर त्याच्यामुळं मला काय महेंद्र घरताना मी कुठल्याही पक्षात जरी असलो तरी अगदी सख्या भावासारखेच राहिलेले आहोत. तो माझा शिष्य समजतो ना, माझ्याबद्दल भरपूर काय बोलतो, <laughs> म्हणजे वाईट नाही बोलत, चांगलं बोलतो. आणि ते चांगलं बोलल्यानंतर बऱ्याचशा लोकांना असं विचित्र वाटतं की अरे काय चाललंय, ह्यांचा पक्ष त्या टोकावर, दुसरा पक्ष त्या टोकावर, एक हिमालयाकडं, एक कन्याकुमारीकडं, पण तरी देखील ते पटतं. आणि तो ठणकावून सांगतो, मी ठणकावून सांगतो, राजकारण फक्त निवडणुकीपुरतं असतं, समाजकारणामध्ये राजकारण येऊन द्यायचं नसतं. ती दोन्ही तत्वे आम्ही पाळतो आणि त्याच्यामुळं आम्हाला जमतं.
म्हटलं तर कलाकार, म्हटलं तर राजकारणी, म्हटलं तर कामगार नेता, सगळे रूपं ज्यांच्या अंगाभोवती भिनलेली आहेत अशा आजच्या कार्यक्रमाचे आयोजक महेंद्रजी घरत, सौभाग्यवती महाराष्ट्रातल्या कलाक्षेत्रातली 6 दशकं ज्यांच्या सिद्धहस्त अभिनयाने उभ्या महाराष्ट्राच्या 3-4 पिढीने निश्चितपणाने अनुभवली, ज्यांना आज राज्य सरकारने सर्वोच्च मानाचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार दिला आणि पद्मश्री पुरस्काराने अलीकडच्या कालावधीमध्ये सन्मानित झाले. अशोकजी, तुम्ही आज रायगड जिल्ह्यामध्ये या ठिकाणी आलात. माझ्या जिल्ह्यातील जनतेच्या वतीने खासदार म्हणून मी सुरुवातीलाच आपलं अंतःकरणापासून आपलं आणि बहिणींचं स्वागत या ठिकाणी करतो. कलेचा आविष्कार सगळ्या <clears throat> रसिक प्रेक्षकांनी दीर्घकाळ निश्चितपणाने अनुभवलेला आहे आणि अनुभवत असताना अभिनयातली सहजता, विनोद बुद्धी वेगवेगळ्या प्रकारची भूमिका करत असतानाच आपलं अभिनव कौशल्य ज्या पद्धतीने आपण सादर केलं, महाराष्ट्रामध्ये असे अनेक प्रतिदेश कलावंत असू शकतील, आहे ते उद्याच्या भविष्यामध्ये सुद्धा घडतील, पण अशोक सराफ होणे नाही एवढा मात्र नक्कीच आपण.
महाराष्ट्राच्या जनतेची नाट्यक्षेत्रातल्या कलाकारांच्या माध्यमातून झालेली एक समाधानाची बाब, चित्रपटसृष्टी आणि विविध प्रकारच्या सिरियल या सर्वांना पुरून उरलेला कलाकार कोण असेल ते त्याचं नाव आहे अशोक सराफ. तटकरे साहेबांनी मगाशी सांगितलं की सुशीलकुमार शिंदे साहेबांच्या पलीकडच्या पिढीनं सुद्धा अशोक सराफांचे तारुण्यातले असलेले पिक्चर बघितले. आता तर त्या मॅक्झिमम सिरियलमध्ये त्याचा जास्त वेळ जातो, परंतु महाराष्ट्राच्या चित्रपटसृष्टी म्हणा, नाट्यसृष्टी म्हणा, यामध्ये कुठलाही ज्युनियर आणि सिनियर कलाकार असा एकही नाही की ज्याच्या मनामध्ये अशोक सराफांच्या विषयी आपुलकीचा भाव नाही. या माणसाने सगळ्यांवर प्रेम केलं, सगळ्यांना मार्गदर्शन केलं. ज्या ज्या वेळेला अनेक ठिकाणी कार्यक्रम होतात त्यावेळेला ज्युनियर असलेल्या कलाकारांच्या माध्यमातून जे अभिनेते आहेत त्यांच्या माध्यमातून ज्याला अशोकजी सराफांच्या विषयी गौरवाचे उद्गार काढले जातात, आपलेपणाचे त्या ठिकाणी विचार मांडले जातात, त्यावेळेला या माणसाचं मोठेपण आपल्या सगळ्यांच्या लक्षात येतं. खरं म्हणजे हे व्यासपीठ ऑल पार्टी व्यासपीठ झालेलं आहे. सुनीलजी तटकरेंनी सांगितलेली गोष्ट खरी आहे की महेंद्र घरत हा नुसता काय म्हणजे राजकीय किंवा कामगार नेता नाही, हा अष्टपैलू व्यक्तिमत्व आहे. महेंद्र घरत म्हणजे सगळ्यांना एकत्र आणण्याचं सामर्थ्य त्याच्यामध्ये आहे आणि आपलेपणातून त्याच्या पाठीमागे कसलाही त्याचा स्वार्थ नाही. सगळ्यांनी एकत्र यावं, आपल्या जीवनातल्या काही क्षण एकमेकाच्या साठी व्यतीत करावेत आणि चांगल्या आठवणीच्या साठा तिथे निर्माण करावा, अशाच विचारसरणीचा असलेला महेंद्र जरी ते काँग्रेसमध्ये असला तरी सुद्धा तो महेंद्र काँग्रेसवाला आहे असं कधी मला तरी नाही वाटलं. तटकरे साहेब, तुमचं काय मत आहे? राम शेठला तर अजिबात वाटत नाही, कारण राम शेठ आणि महेंद्र घरत हे दोन्ही एकाच बैलगाडीचे दोन चाकात असं मी तरी बघतो. पण महेंद्र घरत नेहमी राम शेठचा मोठ्या भावासारखा सन्मान करतात लक्षात आलं? आणि तो त्याच्यातला विनयी आहे, त्याच्यातला तो एक प्रकारची भावूक त्याच्या जीवनातली वाटचाल आहे.
की महाराष्ट्राला अशा प्रकारचं एक नेतृत्व, सिनेमातलं नेतृत्व मिळावं आणि त्यांनी सगळ्यांना आपल्या बोटावर नाचवावं अशा प्रकारचं कर्तृत्ववान नेतृत्व आम्हाला मिळालं. पूर्वीच्या काळी खूप लोक होते, पण आजच्या ह्या काळामध्ये अशोक सराफांच्या सारखा एक अभिनय प्राप्त अशा प्रकारचा ॲक्टर आम्हाला मिळाला आणि तो सतत हसवत राहतो आणि हसवत असताना दुसऱ्या कलाकारांना देखील पुढे नेण्याचा प्रयत्न करत असतो. आज त्यांचे जोडीदार लक्ष्मीकांत बेर्डे, आज त्यांची आठवण झाल्याशिवाय राहत नाही, कारण त्यांच्याबरोबर ती जोडी काय होती ते ठरवून बोलायचे का न ठरवून बोलायचे कळत नसत, पण ते अतिशय बेसुमार अशा प्रकारचं हसवून टाकायचे. निवेदिताताई त्यांच्या जीवनामध्ये आल्या आणि तेही नाटकामध्ये काम करतायत, सिरियलमध्ये काम करतायत. महेंद्र सेठ, तुम्हाला मनापासून मी धन्यवाद देतो की अशा कलाकारांना बोलून त्यांच्या कलेला तुम्ही प्रणाम करत आहात आणि सन्मान देतात. ही तुम्हा सगळ्यांच्या पनवेलकर म्हणावं की तुम्हाला रायगडकर म्हणावं, उलवा नोडवाले म्हणतात चंद्रकांत महेंद्र शेठ, तर हे अभिमानाची गोष्ट आहे.
मी बरीच कामं केली, बरेच सत्कार पण झाले माझे, पण आजचा सत्कार काही असा विलक्षण आहे की मी तो विसरू शकत नाही आणि विसरणारही नाही कधी. अशा थोर कलावंतांमध्ये माझा सत्कार व्हावा. फार नशीबवान मी असं म्हणेन. मग अशी शिंदे साहेब म्हणाले, त्यांनी माणसांना हसवलंच नाही तर रडवलं सुद्धा. आता मी त्यांचा एक पिक्चर बघितला, हसवा फसवी. मी दचकलो.
मला वाटलं तो पुढे म्हणतात त्यांनी हसवलं नाही तो फसवलं पण आहे त्यात, पण नाही, त्याने ते तिथे सोडून दिले, बरं झालं. माझा सगळ्यात मोठा हे आहे की कुणाबरोबर संस्कार, कुणाचा बरोबर माझा सत्कार होतोय. ही थोर माणसं आहेत राजकारणातली, म्हणजे यांनी काहीतरी करून दाखवलेलं. अशा माणसामध्ये आज मी असावं, यांच्या बरोबर मी बसावं, याच्यापेक्षा दुसरं आणि काय भाग्य असू शकतं. या लोकांनी, तटकरे साहेब म्हणाले मग अशी की आम्ही पण कलावंत आहोत, आम्ही पण हे केलेलं आहे. आणि तुम्ही म्हणजे मला हे माहिती आहे ना की तुम्ही इतके सगळे थोर कलावंत आहात की त्याच्या पुढे आम्ही काहीच नाही आहोत. काय आमचं एक ठराविक साचा असतो, आम्ही तेवढंच करू शकतो, तेवढ्याच गोष्टीत आम्ही फक्त नाचतो. तुमचं नर्तन कुठून कुठून सुरू आहे, कुठे जाईल काय सांगता येत नाही. मी खरोखरच आज आनंदात आहे की खरोखर माझ्या दृष्टीने हा इतका मोठा सत्कार वाटतो मला की असे लोक भेटावे जे इतके वेळ थांबून इतका इतक्या गर्दीने इथं यावे, या मोठ्या लोकांनी इथे जमावं आणि शेवटपर्यंत थांबावं, ही फार मोठी गोष्ट आहे हो. एक स्लेट सरळ, साध्या सरळ एक अतीव इच्छा बाळगणारं की आपण काहीतरी लोकांना द्यायला पाहिजे, काहीतरी लोकांकडून सतत हसत ठेवलं पाहिजे. मला बघितलं तर त्यांचं चेहरा हसरा व्हायला पाहिजे, ही एक अतीव इच्छा असलेला एक मी माणूस आहे. आणि हे मी केलं, पण त्याचं उत्तर तुम्ही दिलत, त्यामुळे मी तुम्हाला जास्ती महत्त्व देतो. मी कोणीच नाही आहे. मी कितीही काही केलं तरी तुम्ही कसं ते समजून घ्याल आणि तुम्ही कसं ते त्याची पावती द्याल मला, हे मी सांगू शकत नाही कधीच. आणि ती तुम्ही योग्य पावती दिलीत, त्यामुळे माझा असा मला अभिमान वाटतोय की या अशा माणसांच्या लोकांमध्ये मी आहे, या अशा लोकांमध्ये मी वावरतोय, या अशा लोकांमध्ये मी काहीतरी कला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. चालू आहे आता, वय चाललेलं आहे पुढे, तरी ऊर्जा काय कमी होत नाहीये आणि ती होऊही नाही. कारण काय होतंय, थकणं, थकतो माणूस, नाही असं नाही, पण आपण थकतो हे कधी स्वतःलाही जाणवून द्यायचं नसतं.
अजूनही बघा, हे लोक बघा, अजूनही आहेत, दिसत आहेत कुठे चेहऱ्यावरून थकलेले नाही आहे, ते अजूनही लढत आहेत आणि ते लढत राहिलं पाहिजे. मी आयुष्यभर तेच केलं, एवढंच केलं मी, ह्याच्यापेक्षा जास्ती काही नाही केलं. एक एम ठेवला असा की याच दिशेने आपल्याला जायचंय, मग बाकी इकडे तिकडे न बघता एक झापड लावलेला असतो ना घोडा, असा लावलेला घोडा झापड असतो ना, तो फक्त असं एकाच रस्त्याने जातो. त्याच रस्त्याने मी सतत गेलोय. मी इकडे तिकडे बघितलंच नाही, असं झापडच होतं, काय बघितलंच नाही मी. आणि अशा वेळेला आम्हाला निवेदिताबाई सराफ भेटल्या. झापडच कसले, मी डोळे बंदच करून घेतले. म्हणजे वागण्यामध्ये हा, एरवी नाही. त्या आहेत म्हणून मी आहे, स्पष्ट सांगतो. माझ्या आयुष्यातलं फार मोठं कार्य मी काही विसरू शकत नाही कधी, की सतत माझ्या मागे राहिलेली, सतत माझा अर्धा भाग तिने सगळा सांभाळून घेतलेला आहे. मग त्यामुळे मला घरात काही बघावंच लागत नाही. मी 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 एका एका दृष्टीने मी सरळ माझ्या दृष्टीने मी पुढे जाऊ शकलो, याबद्दल मी तिचे फार आभार मानतो आणि आयुष्यभर मानत राहील. आज मी नवी सिरियल चालली माझी, अशोक मामा म्हणून सिरियल टीव्हीवर, तर 27 ऑक्टोबरला सुरू झाली ती. 27 ऑक्टोबरला सुरू झाल्यापासून कालपर्यंत मी दररोज शूटिंग करतोय. हे तुमच्या टाळ्या वाजल्या ना, हेच त्याला कारण आहे. मी तुम्हाला एवढंच म्हणेन की ह्या जे तुम्ही टाळ्या वाजवताय, हे जे हसताय, माझ्याकडे बघताय किंवा माझा सिनेमाबद्दल चार लोकांना बोलताय, अशोक सराफ कोण आहे म्हटल्यावर तुम्हाला लगेच कळतंय. हे आयुष्यभर असंच चालू राहू दे. मी तुमचे खरंच धन्यवाद देतो तुम्हाला. मी तुमचे खरंच आभार मानतो की अशी माणसं भेटली मला, असे कार्यकर्ते एक एक भेटले, त्याबद्दल मी लकी आहे असं मी म्हणेन. हे असंच चालू राहू दे. करू शकणार नाही. बरं, आता राहिलेत आमचे साहेब. अरे असं कसं, तुमच्याबद्दल बोललंच पाहिजे. मला कल्पना नव्हते हे असं करतील म्हणून. छान, फार फार छान रीतीने यांनी केलं. मला अतिशय आनंद झाला तुमच्याबद्दल आणि तुमच्याबद्दल मला आता आदर पण वाटायला लागला. Thank you, thank you very much.